जिंदाबाद, जिंदाबाद,
हिंदुस्तान भारत माता की Indian Army Indian Army Indian Navy Indian Navy Indian Air Force Indian Air Force भारतीय सेना शहीद जवान अमर रहे, शहीद जवान आपण काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पूर्ण देशभरात सुरू केली आहे की आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सच्या सन्मानार्थ ज्या पद्धतीत त्यांनी या युद्धाला किंवा या कॉन्फ्लिक्टला सामोरे जाऊन अतिशय ज्याला आपण ब्रेव म्हणतो त्या पद्धतीत त्यांनी सशक्त अशा पद्धतीत त्यांनी सामना केला.
जय। जिंदाबाद, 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 अमर रहे, अमर रहे।
वारंवार पाकिस्तान बालिशपणे 400 ड्रोन कुठे 500 ड्रोन पाठवत होतं, पण एकही ड्रोन आपण आपल्या एअरस्पेसमध्ये पडू दिला नाही, कारण का आपली अँटी डिफेन्स मेकॅनिझम तिकडे एवढं स्ट्रॉंगली, एवढं शूर पद्धतीत उभा होता. आपल्याकडे जे वेपन आहे किंवा जे अँटी डिफेन्स मेकॅनिझम आहे भारताकडे, ते एवढं फोर्थ जनरेशन, फिफ्थ जनरेशन एवढं डेव्हलप्ड आहे. सुदर्शन चक्र आणि रुद्र हे आहेत आणि ते एका वेळेस 4-4 हजार फायर करून आपण पाकिस्तानी पाठवलेल्या जे टर्कीमध्ये बनवलेले ड्रोन्स आहेत त्यांना आपण नाकाम केलं, न्यूट्रलाइज केलं. ही आपल्या सेनाचा विजय आहे आणि त्यांचा विन आहे. त्यांना मी या ठिकाणी सलाम करते. आज जेव्हा जेव्हा ब्रीफिंग देत होते तेव्हा एका साईडला कर्नल कुरेशी महिला होत्या आणि दुसऱ्या साईडला कर्नल सिंग, त्या पण विंग कमांडर सिंग होत्या, त्या पण दोन्ही महिला आज या मातृभूमीचा रक्षा करायला महिला सेना आणि नेव्ही आणि आर्मी मधल्या सशक्तरित्या काम करत आहेत रात्रंदिवस. पहलगाम मध्ये जो अटॅक झाला आणि त्याच्यानंतर ऑपरेशन सिंदूर जेव्हा लॉन्च झालं, त्या ऑपरेशन सिंदूर मध्ये काँग्रेस पक्ष हा कोणत्याही प्रकारचं राजकारण न करता सगळे सर्व पक्ष खांद्याला खांदा लावून देशाच्या लोकांसाठी, देशासाठी एकत्र राहिले एका शत्रूच्या विरोधात. मला असं वाटतं शत्रूच्या विरोधात एकत्र राहण्यातच आपल्या देशाची ताकद आहे आणि त्याच्यामुळेच वायुसेना असेल, नेव्ही असेल, आर्मी असेल, त्यांना हिंमत मिळते. आज खरंच मी त्यांना सलाम करते. आणि अर्थात हे सगळं होताना जे शेलिंग झालं पूंछमध्ये, त्याच्यात आपले काही जवान शहीद झाले, त्यांना पण मी या ठिकाणी त्या अमर जवानला श्रद्धांजली अर्पित करते. जे सिव्हिलियन या ठिकाणी शहीद झाले त्यांना श्रद्धांजली अर्पित करते. काल जम्मू काश्मीरमध्ये एक ऑफिसर रजौरीमध्ये त्यांच्या घरावर शेलिंग पडलं, ते शहीद झाले. अनेक असे झाले, ते आपल्याला कळेलच. त्यांना देखील मी श्रद्धांजली अर्पित करते. खरं तर सीज फायर झालं चांगली गोष्ट आहे, कारण का ह्याच्यामध्ये जे जीव आहेत, जे निरागस माणसं आहेत त्यांचे जीव जात असतात. पण आठवण येते जेव्हा इंदिरा गांधींनी त्यावेळेस अमेरिकेच्या प्रेसिडेंटला लिहिलेलं, तेव्हा दुसऱ्या दिवशी पाकिस्ताननी सरेंडर केलेलं. पाकिस्ताननी खरं तर आपल्या समोर सरेंडर केलं पाहिजे, कारण का आपण संयम, आपण जर रिटॅलिएट केलं असतं काल तर कदाचित पाकिस्तानकडे फक्त 3 ते 4 दिवस असणारे पैसे आणि आर्म अम्युनेशन आहे. पण आपण संयम आहोत, आपण संयमाने केलं आणि त्याच्यातच आपली जी मॅच्युरिटी आपल्या सेनाची ती दिसून आली. त्यांचे सगळे प्रयत्न आपण नाकाम केले आणि निंबर्गी सर म्हणाल्याप्रमाणे ठिकठिकाणी ते आपल्याबद्दल आपण इथे हमला केला, धार्मिक तेढ आपल्या देशात निर्माण करण्याचं काम हे पाकिस्तान करतं, त्या गोष्टीचा मी निषेध करते. आता मला असं वाटतं त्यांना कळून चुकलंय की आपली सेना कुठे आणि त्यांची सेना कुठे. आपली लोकशाही आहे, त्यांचं मिलिटरी राज्य आहे, त्यांचे प्राईम मिनिस्टर जेलमध्ये आहेत आणि ह्याच्यावरूनच कळतं की तिकडे लोकशाही आणि काहीच टिकलं नाही. पाकिस्तान एक रोग नेशन आहे आणि ऑलरेडी त्यांचं सगळं काही संपलंय, अजून काय आहे? आणि म्हणून त्या गोष्टीचा निषेध करते. आपल्या सेनेचा झाल्याचा विजय या ठिकाणी मी सेनेला अभिनंदन करते.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.